नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत LPG gas सिलेंडरच्या किमतीबद्दल आणि खास करून घरगुती गॅस स्वस्त का आहे आणि व्यावसायिक गॅस महाग का होतोय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती तुमच्या थेट खिशाशी संबंधित आहे. व्यावसायिक गॅस महाग का होतो मित्रांनो? हॉटेल, धाबे, कॅटरिंगमध्ये वापरला जाणारा व्यावसायिक गॅस हा बाजारभावावर ठरतो. म्हणजेच काय, तर आंतरराष्ट्रीय बाजारात LPGचे दर वाढले तर भारतातही व्यावसायिक गॅस महाग होतो. भारत आपल्या गॅस गरजेपैकी सुमारे 60% गॅस आयात करतो. यासाठी Saudi CP हा आंतरराष्ट्रीय दर मानला जातो. तर आंतरराष्ट्रीय दरात किती वाढ झाली ते बघू. जुलै 2023मध्ये Saudi CP दर होता $385 प्रति टन आणि तोच नोव्हेंबरमध्ये 2025मध्ये तो वाढून झालेला आहे $466 प्रति टन, म्हणजेच सुमारे 21% वाढ झालेली आहे. याचा थेट परिणाम व्यावसायिक सिलेंडरवर होतो. पण घरगुती गॅस स्वस्त कसा, तर बघू मित्रांनो. आता महत्त्वाची गोष्ट आहे का, जर आंतरराष्ट्रीय दर वाढले तरीही घरगुती गॅसचे दर वाढवले नाहीत. उलट ऑगस्ट 2023मध्ये घरगुती सिलेंडरचा दर होता ₹1103 आणि नोव्हेंबर 2025मध्ये तो कमी करून करण्यात आलेला आहे ₹853, म्हणजेच सुमारे 22% कपात करण्यात आलेली आहे यामध्ये. तर उज्ज्वला योजनेचा मोठा फायदा काय आहे ते बघू मित्रांनो. सरकार गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना मोठा दिलासा देत आहे. सामान्य घरगुती ग्राहकांसाठी 14.2 किलो सिलेंडर हे ₹853 आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी तोच सिलेंडर फक्त ₹553 यामध्ये देत आहे. तर ऑगस्ट 2023मध्ये उज्ज्वला लाभार्थ्यांसाठी दर होता ₹903 आणि आता 39% स्वस्त करण्यात आलेला आहे. अनुदान हे सुरूच राहणार आहे. आणखीन एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो, आर्थिक वर्ष 2025 आणि 26साठी सरकारने ठरवले आहे की उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना दरवर्षी 9 सिलेंडरवर प्रति सिलेंडर ₹300 अनुदान मिळणार राहणार आहे. यासाठी सरकारने 12,000 कोटी रुपये मंजूर केले आहेत. तसेच तेल कंपन्या 30,000 कोटीची भरपाईसुद्धा देण्यात आलेली आहे कंपन्यांना. आणि मित्रांनो, यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की सरकारचा प्रयत्न आहे प्रत्येक घरात स्वच्छ, सुरक्षित आणि परवडणारे इंधन पोहोचवायचा आहे. आणि जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.